पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण शालेय स्तरावरल्या ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेचा आपण या ठिकाणी काय करतोय, ऑनलाईन क्लासच्या मार्फत आपण अभ्यास करतोय. आणि आपण याच्यामध्ये शालेय स्पर्धा परीक्षेमधील एक महत्त्वाची परीक्षा ती म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा. ओके, तर त्या परीक्षेचा आपण अभ्यास करतोय आणि आपण गेल्या 3 तासिकेमध्ये आपण या परीक्षेतील बुद्धिमत्ता हा जो विषय आहे आणि बुद्धिमत्ता विषयातील पहिला जो चॅप्टर आहे, पहिला जो घटक आहे वेगळी आकृती ओळखा, हा या पाठाचा आपण अभ्यास करतोय. आणि आपण आजच्या तासिकेमध्ये 31 ते 45 अशा बेसिकचे जे 15 प्रश्न आहेत हे 15 प्रश्न आपण आजच्या तासिकेमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर मागील सर्व व्हिडिओ जर पाहायचे असतील झालेले लेक्चरचे, तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी सर्व लेक्चरची तुम्ही तिथे जाऊन सविस्तर पाहू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय ते म्हणजे माझे जे सगळे सहकारी शिक्षक मित्र आहेत त्यांनी या live क्लासची लिंक आपल्या विद्यार्थ्यांना काय करावी, नक्की शेअर करावी. कारण आपल्याला या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये पूर्ण हा सिलेबस आपल्याला कव्हर करायचा आहे. कारण जूनपासून विद्यार्थ्यांना नंतर प्रश्नपत्रिका सोडवायला सोपं गेलं पाहिजे. चला, चांगल्या कामाला कधी उशीर करायचा नाहीये. तर चला आपण या ठिकाणी आजच्या तासिकेला पाहूया 1 ते 45 प्रश्न आणि विषय आहे बुद्धिमत्ता, घटक आहे वेगळी आकृती ओळखा. बघा, मी प्रत्येकाचे भाग केलेले आहेत, व्हिडिओ नंबर 4. ओके, तर बघूया आपल्याला परीक्षेमध्ये ह्या घटकावर प्रश्न कसा विचारला जातो ते माहिती असणं गरजेचं आहे, आहे की नाही बरं? आहे वय. तर बघा, पुढील प्रत्येक प्रश्नात 4 आकृत्या ए, बी, सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि त्याच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा. किती सोपं आहे बाळांनो, आहे की नाही? म्हणजे आपल्याला 3 आकृत्यामध्ये साधर्म्य सारख्या असतात, एक आकृती कोणत्या तरी घटकांमध्ये आपल्याला विसंगत वेगळी पाहायला भेटते आणि आपल्याला ती वेगळी आकृती निवडायची असते. म्हणजे ह्या प्रश्नामध्ये, ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला नवोदयमध्ये 4 प्रश्न विचारतात ह्या चॅप्टरवर आणि 5 गुण आपल्याला त्या ठिकाणी ठेवलेले असतात. खूप सोपं आहे, फक्त काय माहिती आहे ना, आपली अभ्यास करण्याची वृत्ती पाहिजे, आपली समजून घेण्याची धारणा पाहिजे, तरच आपल्याला हे विषय काय होतात, सोपे जातात. बाळांनो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपलं ॲप डाउनलोड करून घ्या. ह्या स्कॅनरवर तुम्ही स्कॅन केलं की तुम्ही आपल्या ॲपवर जाऊताना आपलं brk education point हे आपलं ॲप आहे, डाउनलोड करा. तिथं मी तुम्हाला अशा उत्कृष्ट, हे बघा, उत्कृष्ट नोट्स, त्या नोट्सचे सगळे लेक्चर, व्हिडिओ लेक्चर सर्व तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि कोणत्याही विषयाचा अभ्यास करताना परिपूर्ण करायचा, अर्धवट करायचा नाहीये. तर चला बाळांनो, आपण करूया हसत खेळत सुरुवात, है ना? आले का सगळे? चला ॲप डाउनलोड करा, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून ठेवा.
ल ल ल ल ल ल ल ल चला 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 आल्या. हळूहळू संख्या वाढत चालली आता. जसं जसं माहिती होते ना तसं तसं विद्यार्थी येत आहे बरं का. रोज संध्याकाळी 7 वाजता live class. BRK education point is not is job. आणि माझं नाव काय आहे माहिती आहे का? माझं नाव आहे Bharat sir, not is job. चला लक्षात ठेवायचा, तुम्ही आता नवीन येत नाही वर्षाचे विद्यार्थी, त्याच्यामुळे तुम्हाला अजून हळूहळू सगळं माहीत होईल ना. तर चला आपण 31 ते किती, 31 ते 45 असे 15 प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न झालेला आहे सुरू. बाळांनो तुम्हाला सगळ्याला माहीत आहे आरसा, माहिती आहे की नाही सगळ्यांना आरसा आहे की नाही? आपण आरशामध्ये मस्तपैकी बघतो, नंतर मस्तपैकी चांगलं पावडर वगैरे लावून आपण मेकअप करतो. तुम्ही म्हणता सर आरशाचा आणि या प्रश्नाचा काय संबंध आला बरं? अरे बाळांनो तो तर संबंध आहे ना खरा. चला आपण बघूया ह्या प्रश्नामध्ये कसा कसा संबंध आहे. हा चला बघायचं का मग? चला आता बघा बाळांनो, इथं तुम्हाला काय दिलेले आहे, एक मध्यभागी सेंटर एक रेष दिलेली आहे. म्हणजे हे काय आहे बाबांनो, एक प्रकारचा आरसा आहे असं तुम्ही समजून घ्या. मग आता ही डाव्या बाजूला दिलेली जी आकृती आहे, बरोबर आहे की नाही? डाव्या बाजूची आकृती तिची आरशातील प्रतिमा कुठं दिलेली आहे, उजव्या बाजूला दिलेली आहे. म्हणजे डाव्या बाजूला जी आकृती आहे त्याची आरशातील प्रतिमा कुठं आहे, उजव्या बाजूला दिलेली आहे. आता इथं सुद्धा पहा बरं बाळांनो, इथं बी मध्ये सुद्धा समजा मध्यभागी आरसा आहे, म्हणजे या ठिकाणी डाव्या बाजूची आकृतीची प्रतिमा कुठं दिलेली आहे, उजव्या बाजूकडे दिलेली आहे. इथं सुद्धा सी मध्ये डाव्या बाजूकडे असणारी जी आकृती आहे त्याची आरशातील प्रतिमा कुठं दिलेली आहे, उजवीकडे दिलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं बाळांनो, एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल, ह्या ए बी सी मध्ये या तिन्ही आकृत्या कशा आहेत, आरशातील प्रतिमा आपल्याला दिलेल्या आहेत. आरशातील प्रतिमेमध्ये डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे दिसत असते. म्हणून ह्या तिन्ही आकृत्यांमध्ये काय आहे रे बाळांनो, सारखेपणा आहे. मग आता ह्या तीन आकृत्यामध्ये सारखेपणा पाहायला भेटला, म्हणजे चौथी जी आकृती आहे ती निश्चितच कशी असणार आहे, वेगळी असणार आहे. अरे आहेच की नाही वेगळी? बघा इथं डाव्या बाजूला जी आकृती आहे उजव्या बाजूला त्याची प्रतिमा दिलेली आहे का? नाही दिलेली. म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी कसं पाहिजे होती आकृती, इथं सुद्धा अशाच पद्धतीची आकृती पाहिजे होती, बरोबर, ह्याच्यासारखीच आहे ना, पण दिलेली नाहीये. म्हणून आपला ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक डी कसा आहे, वेगळा आहे, विसंगत आहे. ल ल ल ल आहे की नाही सोपं? एकदम सोपं आहे, छानपैकी. आता तुम्ही उत्तर सांगायला सुरुवात करता. आता संख्या हळूहळू वाढत चालली आपल्या. आता कमेंट करायची तुम्ही बरं का, मला उत्तर सांगायला सुरुवात करत जायची बरं का बाळांनो. मी तुम्हाला प्रश्न विचारेन, तुम्ही लगेच तिथं कमेंट करून मला सांगायचं की सर याचं उत्तर हे आहे. चला आता आपण बघूया क्वेश्चन नंबर 32. हे बघा, लँग्वेज मी माझ्या चौथीच्या विद्यार्थी, पाचवीचे विद्यार्थी लक्षात घेऊन वापरतोय बरं का. बाकीच्या सर लहान लेकरांनी बोलतोय बुवा, आहे का नाही? अरे बाळांनो, आपण लेकरासारखंच झालं पाहिजे. अध्यापन पद्धती कशी एकदम हसत खेळत एकदम मस्त वाटलं पाहिजे, लेकराला शिकताना सुद्धा आनंद मिळाला पाहिजे, आहे का नाही? किती भारी बनवलं मी तुमच्यासाठी, एकदम भारी डायग्राम, व्यवस्थित एवढं सगळं छानपैकी.
कुणासाठी हे सगळं? माझ्या विद्यार्थ्यांसाठी आहे, लाडक्या विद्यार्थ्या. तुम्ही आहेत का नाही माझे लाडके विद्यार्थी? आहेत ना? चला कमेंट करून सांगत जायचं पटापटा पटा. चला, अरे वा, चला चला चला, आज चला सांगा बरं आता तुम्ही मग मला उत्तर पटकन कमेंटमध्ये सांगा ह्या प्रश्नाचं उत्तर. संख्या आता भरपूर येत चालली आहे ना. चला करा पटकन लवकर कमेंट, उत्तर सांगा. ए, बी, सी आणि डी पैकी कोणतं बरोबर आहे? चला कोण सांगतं किसमे कितना है दम? चला बाळांनो, हे प्रश्न समजून घेण्याचे प्रश्न आहेत. हे प्रश्न तुम्हाला एकदा समजले की तुम्हाला नंतर क्वेश्चन पेपरमध्ये सोडवायला काय होईल, खूप सोपं जाईल. चला उत्तर सांगा पटापटा पटापटा पटा, लवकर सांगा लवकर. त्या कमेंटमध्ये तुम्ही काय ना तिथं काय करायचं, उत्तर सांगा चालायचं, लाईक करत चालायचं. जरा ट्रेन व्हा थोडंसं, नाही का नाही, मागं राहू नका. चला बघूया आपण आता. तर बघा बाळांनो, हवा आले आले उत्तर आले बाबा, माझ्या विद्यार्थ्यांचे उत्तर आले. कोणी कोणी उत्तर सांगितले बघावं लागतं मला सगळ्यांचे, आहे का नाही? चला पटापटा पटापटा सांगत जात. हा, चांगला सराव करून घ्या. बघा बाळांनो, ह्या ठिकाणी आपण पाहतोय. आता बघा मी तुम्हाला त्याचं कसं सोल्युशन सांगतो छानपैकी, नीट बघा. आता हे बाहेर बाजूला जे वर्तुळ आहे, आहे की नाही वर्तुळ, केंद्रस्थानी सुद्धा कोण आहे, छोटंसं वर्तुळ आहे, आहे म्हणजे बाहेरील आकृती ती कुठं आहे, केंद्रस्थानी आहे, बरोबर की नाही? त्याच्यानंतर पहा बरं बाळांनो, आपल्याला कुठं पाहायला भेटतं त्याच पद्धतीचा. इथं बघा सी मध्ये बघा, बाहेर त्रिकोण आहे आणि आतमध्ये केंद्रस्थानी सुद्धा कोण आहे, त्रिकोण आहे, आहे की नाही? चला इथं बघूया आपण डी मध्ये, डी मध्ये पण बाहेर वर्तुळ आहे आणि आतमध्ये केंद्रस्थानी सुद्धा वर्तुळ आहे. वर्तुळाला काय म्हणतो आपण इंग्लिशमध्ये? सर्कल म्हणतो. काय म्हणतो? सर्कल म्हणतो. म्हणजे बघा ए मध्ये, सी मध्ये, डी मध्ये सारखेपण आहे. काय सारखेपण आहे समजलं ना? बाहेर वर्तुळ, केंद्रस्थानी पण वर्तुळ, बाहेर त्रिकोण, आतमध्ये पण त्रिकोण, बाहेर वर्तुळ, आतमध्ये पण वर्तुळ आहे ना. परंतु बी मध्ये काहीतरी वेगळं आहे. काय वेगळं आहे बाबा बी मध्ये? चला बघायचं का बी मध्ये वेगळं काय आहे? बी मध्ये बघा, इथं आपण जर बघितलं बाहेर कोण आहे, एक आयताकृती भाग आहे. कोणता आयताकृती भाग आहे हे बघा, आयताकृती हा एक भाग आहे एक, है ना. आणि पण केंद्रस्थानी कोण, आता आपल्याला आयताकृती भाग पाहिजे होता, पाहिजे होता की नाहीये? पण तिथं आपला काय झालेलं, एक ट्रायंगल आलेला आहे, त्रिकोण आलेला आहे. म्हणून ही आकृती पर्याय क्रमांक बी कसा आहे, विसंगत आहे, वेगळा आहे. ल ल ल ल ल ल ल. अरे तुमच्या मित्रांना सांगा, रोज संध्याकाळी 7 वाजता भारत सरांचा live क्लास असतो, पटकन जॉईन करायचा. आपल्याला ह्या समर व्हॅकेशनमध्ये पूर्ण सिलेबस कंप्लीट करून टाकायचा. अरे टाकायचा का नाहीये? चला पटापटा, 2-3 दिवस झाले क्लास सुरू झाले, सगळ्यांना सांगा live मध्ये जी मजा आहे ना ती कशातच मजा नाहीये. तुम्ही मला समोर दिसणारे छानपैकी. चला पुढं बघूया. बघा हे बाळ किती अभ्यास करतोय, किती अभ्यास करतोय बाबा, किती छान अभ्यास करतोय, खूप अभ्यासू विद्यार्थी आहे ना. अरे माझे विद्यार्थी पण तसेच अभ्यास करतात बरं का. चला आता बघूया आपण हा प्रश्न बघूया. हा बघा इथं प्रश्न ए मध्ये बघा, पर्यायामध्ये ए मध्ये इथं काय केलेलं आहे, इथं जे पहिलं के आहे, ओके, बघा आपण पाहतोय हे आपल्याला के दिलेलं आहे. या केचं आपल्याला इथं पुढं काय केलेलं आहे बाबांनो, आरशातील प्रतिमा दिलेली आहे, बरोबर आहे की नाही. आणि इथं नंतर आपल्याला जे एम दिलेलं आहे त्या एमचं काय बाळांनो, ह्या ठिकाणी आपण जर बघितलं हे पाण्यातील प्रतिबिंब आहे. पाण्यातील प्रतिबिंबामध्ये काय असतं बाबांनो, खालची बाजू वर, वरची बाजू खाली. आणि आरशातील प्रतिबिंबामध्ये काय असतं, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. मग के मध्ये काय फरक आहे, तर के मध्ये ही आरशातील प्रतिमा आहे, एम मध्ये काय आहे, तर हे पाण्यातील प्रतिबिंब आहे. बघा त्याच पद्धतीने आपल्याला कुठं पाहायला भेटतोय बरं बाळांनो, तशाच पद्धतीने डी बघा, हे डी आणि हे डी हे काय आहे, तर आरशातील प्रतिमा आहे, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर हे टी आणि हे टी कोण आहे बाळांनो, पाण्यातील प्रतिबिंब आहे. आहे का नाही, त्या ए मध्ये बी मध्ये सारखेपणा आहे. त्याच्यानंतर बघूया बरं आपण बाळांनो, इथं बघा ह्या क्यू मध्ये आणि हे क्यू हे सुद्धा काय आहे, आरशातील प्रतिमा आहे. त्याच्यानंतर हे वाय आणि हे वाय हे काय आहे बाळांनो, पाण्यातील प्रतिबिंब आहे. काय आहे, पाण्यातील प्रतिबिंब आहे. अरे हा चालू हा झालं. आता बघा हे तिन्ही मध्ये आपल्याला सारखेपणा पाहायला भेटला. आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंब, आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंब, आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंब, आरशातील प्रतिमा पाण्यातील प्रतिबिंब. है ना. <laughs> कसे हसायचं, टाट बसायचं, डुकल्या मारायच्या नाही, फ्रेश क्लास करायचा छान पैकी. आता आपल्याला तिघामध्ये सारखेपणा पाहायला भेटलाय. चौथी आकृती चेक करायची गरज आहे का? नाही, नाही, पण तरी चेक करू आपण. आपण बेसिकचे प्रश्न शिकतोय, आपल्याला समजून घेण्याचे प्रश्न आपण शिकतोय. नंतर तर आपल्याला प्रश्नपत्रिका खूप सोडवायच्याच आहेत, पण समजणं महत्वाचं आहे. कोणतंही ज्ञान आपल्याला परिपूर्ण ते घ्यायचं, परिपूर्ण समजून घ्यायचं. अर्धवट ज्ञान ही धोक्याची घंटा असते, अर्धवट कधी शिकायचं नाहीये. आता बघूया इथं काय होते बाळांनो. आता इथं बघा, कुछ दाल में काला है, अरे यहाँ तो पुरी दाल ही काली है. बघा आता हे जे व्ही आहे, हे व्ही आहे. आता इथं आपल्याला ह्या पहिल्या याच्यामध्ये कोण पाहिजे होतं, आरशातील प्रतिमा पाहिजे होते, बरोबर की नाही. आपण बघितलं की नाही, याच्यामध्ये काय बघितलं, ही संगत आरशातील प्रतिमा आहे, हे दोन अक्षर आरशातील प्रतिमा आहे, हे पण आरशातील प्रतिमा आहे. परंतु डी मध्ये आपल्याला अगोदर काय दिलंय बाळांनो माहिती आहे का, आपल्याला त्यांनी अगोदर आरशातील प्रतिमा देण्याच्या ऐवजी ह्या दोन अक्षरामध्ये त्यांनी आपल्याला काय केलेलं आहे, पाण्यातील प्रतिबिंब अगोदर दिलेलं आहे.
है ना. हे पाण्यातील प्रतिबिंब दिलं आणि नंतर त्यांनी आपल्याला पुन्हा काय केलेलं इकडं, हे आरशातील प्रतिमा दिलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी संगत काय केलेली आहे, हुकवलेली आहे, सिक्वेन्स हुकवलेला आहे. म्हणून बाळांनो आपलं पर्याय क्रमांक डी कसा आहे, पूर्ण वेगळा आहे. बाळांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, आरशातील प्रतिमा जर म्हटलं, इकडे बघा मी तुम्हाला अजून एकदा समजून सांगतो. हे मध्ये आरसा आहे, हे बघा एक समजा आकृती आहे, आरशातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा ही अशी येणार, डावी बाजू उजवीकडे, उजवी बाजू डावीकडे. पाण्यातील जर आपल्याला काय म्हटलं, पाण्यातील प्रतिबिंब जर म्हटलं तर वरली बाजू खाली आणि खाली बाजू वर, हे आपण लक्षात ठेवायचं, कारण ह्याच्यावर आपल्याला भरपूर प्रश्न विचारतात. आपलं ॲप डाउनलोड करून घ्या बरं का, तिथं मी तुम्हाला नोट देणार आहे, भारी भारी छान छान नोट्स. हा चला बघूया पुढं नंतर 34 नंबर आहे का नाही. चला 34 नंबर बघा, याच्यामध्ये जी मुख्य जी आकृती आपल्याला दिलेली आहे, हे जे दिसतंय तुम्हाला स्वस्तिक काढलेलं छानपैकी आहे का नाही, हे सगळ्या आपल्याला ए बी सी आणि डी ह्या चारही आकृत्यामध्ये समान पाहायला भेटतंय. ओके, मग हे समान पाहायला भेटतंय, त्याच्यामध्ये असणारे चिन्ह सुद्धा समान पाहायला भेटतात. मग आपण काय करूया, बघूया आता जोड लावूया. बघा इथं आपण काय करू, सोप्या सोप्या पद्धतीने शिकूया. हे बघा पांढरे वर्तुळ काळे वर्तुळ एकमेकाच्या विरुद्ध आहे. बी मध्ये पांढरे वर्तुळ काळे वर्तुळ एकमेकाच्या विरुद्ध आहे. सी मध्ये पांढरे वर्तुळ काळे वर्तुळ एकमेकांच्या विरुद्ध आहे. पण डी मध्ये पांढरे वर्तुळ आणि काळे वर्तुळ हे काय झालेले, एकमेकाच्या कसं आलेलं आहे, लगत आलेलं आहे. बरोबर आहे की नाही? समोरासमोर नाही, पण ते कसं आहे, लगत आलेलं आहे, विरुद्ध स्वरूपामध्ये नाहीये. म्हणून बाळांनो आपला पर्याय क्रमांक डी कसा आहे, पूर्ण वेगळा आहे. आहे का नाही सोपं छानपैकी समजतंय ना सगळ्याला? अरे लाईक तो बनती है ना यार, लाईक करा पटकन, लाईक करा लवकर. चला माझ्या सहकारी शिक्षक मित्रांना विनंती आहे, नक्कीच लाईव्ह क्लासची लिंक विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण या ठिकाणी त्यांचा खूप सराव होऊन जाईल आहे ना. चला, आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये झालेले सर्व लेक्चर मी तुम्हाला दिलेले आहेत. आणि आपलं BRK education point हे आपलं ॲप पटकन डाउनलोड करून घ्यायचं, तिथं सगळं नोटचा त्याचा सगळा सांगायचं आता. वा काय भारी बनवलं राव डायग्राम आहे. आहे का काही डोळ्याला त्रास व्हायचा काही विषय आहे का? बिलकुल विषय नाही. चला तुम्ही उत्तर सांगायचं, तुमच्या कमेंट सुरू. चला पटकन सांगा लवकर. चला पटापटा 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 सांगा लवकर लवकर, कमेंट येऊन द्या लवकर, उत्तर सांगा. चला चला बघा पुढं आपण या ठिकाणी पाहतोय आता, बघूया पुढला प्रश्न. चला मी सरांना थोडंसं आपण बाजूला होऊयात. हा बघा बाळांनो, या दिलेल्या आकृत्यामध्ये तुम्ही पहा, आपल्याला या ठिकाणी काय तर एका त्रिकोणामध्ये 2 पॉईंट आहेत, इथं सुद्धा एका त्रिकोणामध्ये 2 पॉईंट आहेत, इथं सुद्धा एका त्रिकोणामध्ये 2 पॉईंट आहेत. आहेत का नाही? हे बघा, हे पॉईंट 2 पॉईंट आहेत, इथं 2 पॉईंट आहेत, म्हणजे एका त्रिकोणामध्ये 2 पॉईंट आहेत. परंतु बी या आकृतीमध्ये दोन्ही त्रिकोणामध्ये काय केलेलं आहे? सेपरेट सेपरेट पॉईंट दिलेला आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक बी कसा आहे? पूर्ण वेगळा आहे. चला क्वेश्चन नंबर 36. इथं सुद्धा बघा बाळांनो, इथं आरशातील प्रतिमा आपल्याला दिलेली आहे. आता इथं ही आरशातील प्रतिमा आहे ना, ही जी वक्ररेषा आहे त्याची आरशातील प्रतिमा आणि ते काय दिलेले एकमेकींना इथं छेदलेल्या आहे. इथं सुद्धा आरशातील प्रतिमा आहे, ते एकमेकींना इथं छेदलेले आहे. इथं सी मध्ये सुद्धा ज्या वक्ररेषा आहेत ते सुद्धा आरशातील प्रतिमा आहे, त्या सुद्धा एकमेकींना छेदलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी ज्या प्रतिमा आहे दिलेल्या आकृतीच्या त्या एकमेकींना छेदलेल्या आहेत, इंटरसेक्ट झालेल्या आहेत. परंतु सी मध्ये ज्या प्रतिमा आपल्याला दिलेल्या आहेत परंतु त्या एकमेकींना छेदलेल्या नाही आहेत. म्हणून आपला पर्याय क्रमांक सी कसा आहे? पूर्ण वेगळा आहे. ल ल ल ल चला चला पुढं बघूया आपण आता या ठिकाणी 37 नंबरचा क्वेश्चन. किती सोपा आहे, किती छान आहे. डोळ्याला त्रास होतोय का तुमच्या? बिलकुल बिलकुल हे त्रास होत नाहीये. कसं आहे बॅकग्राऊंड, कसं बनवलेले आहेत नोट छानपैकी आहे ना. उत्तर देत जा, कमेंट करत जा. गेल्या वर्षी विद्यार्थी खूप भारी होते, पटापटा उत्तर द्यायचे. हा, रोज संध्याकाळी 7 वाजता live क्लासची लिंक तुम्हाला हवी असेल तर मला कॉल करा 9552689062 या माझ्या नंबरवर. चला बघा बाळांनो, या ठिकाणी आता बघा आपण पाहतोय, काय पाहतोय हे बघा, हे आकृतीचा जो बाह्य कोन आहे कसा आहे, पूर्ण घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने इकडे दिशा दिली आहे आपल्याला, प्रतिघटीवत क्रमानं त्या ठिकाणी बाहेरील बाजू आलेली आहे. आता इथं बघा, इथं बी मध्ये, हे बी मध्ये जी बाजू आहे ना ही कशी आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं घटीवत स्वरूपामध्ये बाह्य कोन तयार केलेला आहे. इथं सी मध्ये सुद्धा जी बाजू आहे हे कसं आहे, प्रतिघटीवत क्रमांकानं तो बाह्य कोन तयार झालेला आहे. इथं डी मध्ये सुद्धा ही जी बाजू आहे इथं सुद्धा काय आहे, प्रतिघटीवत स्वरूपामध्ये बाह्य कोन एक्सटर्नल अँगल या ठिकाणी तयार झालेला आहे. म्हणजे बाळांनो ए मध्ये, सी मध्ये, डी मध्ये काय आहे, प्रतिघटीवत स्वरूपामध्ये ते बाह्य कोन आलेले आहेत. परंतु बी मध्ये जे कोन आहे ती बाह्य जी रेषा आहे ती कशी आहे बाळांनो, घटीवत स्वरूपामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक बी कसा आहे, पूर्ण वेगळा आहे. ल ल ल ल ल ल ल बाळांनो चला सगळ्या मित्रांना सांगा 7 वाजता live यायचं, live यायचं. सुरू झाले लेक्चर, आता उशीर करू नका.
चला बाळांनो पुढे बघूया. आता सगळ्या आकृतीमध्ये वर्तुळ आहे पण त्याच्यामध्ये काही रेषा दिलेल्या आहेत. आता ए मध्ये ज्या रेषा आहेत त्या कशा आहेत? समांतर आहेत आणि एकाच दिशेला आहेत. बी मध्ये ज्या रेषा आहेत त्या एकाच दिशेला आहेत. सी मध्ये ज्या रेषा आहेत त्या समांतर रेषा एकाच दिशेने आहेत. परंतु डी मध्ये ज्या रेषा दिलेल्या आहेत आपल्याला वर्तुळामध्ये त्या एका पद्धतीने समांतर नाही आहेत, काही आडव्या आहेत काही उभ्या आहेत, बरोबर की नाही? म्हणून आपला पर्याय क्रमांक बी कसा आहे? पूर्ण वेगळा आहे. सॉरी हा, डी, डी कोणता? डी. चला पुढलं प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगा बरं, सगळे पण तुम्ही सांगा आता. चला कमेंट सुरू. चला उत्तर सांगा या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 39 त्याचं उत्तर तुम्ही सांगायचंय. लाईक करा, चला पटकन लाईक करा, लाईक करा, शेअर करा इतरांना. सांगा बाळांनो पटकन याचं उत्तर लवकर कमेंट. चला ज्यांनी बरोबर उत्तर दिलंय त्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पटकन लवकर शिका, पटकन लवकर शिकून घ्या. कमेंट करायची कशी, उत्तर कसं द्यायचं, हा? मला सगळं दिसतंय इथं नंतर डायरेक्ट स्क्रीनवरच. चला बाळांनो ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं ना, ए मध्ये कॅरम आहे, आपण बसून खेळतो, खेळतो की नाही आहे. त्याच्यानंतर इथं काय आहे बाबा, चेस, बुद्धिबळाचा खेळ आहे, ते सुद्धा आपण बसून खेळतो. बॅट काय बाबा, बॅट बॉल आपण कुठे खेळायला जातो? मैदानावर खेळायला जातो, ग्राउंडवर खेळायला जातो. इथं जे पत्ते दिले बरोबर की नाही. आता हा खेळ पण बैठेच खेळ आहे, है ना. हे काही खेळ खेळू नका, चित्र जरा विचित्रच दिलंय, है की नाही. हे काही चांगलं चित्र नाही आहे, है ना. तुम्ही काही याची सवय लागून घेऊ नका, है ना. दुसरं चित्र द्यायला पाहिजे होतं. म्हणजे हा सुद्धा बैठे खेळ आहे, है ना. काही काही लोक चोरून लपून खेळतात, है ना. गाडी आली की पकडून घेऊन जातात, त्यांना कोणती गाडी काय तुम्हाला ते माहिती आहे, सांगायची गरज नाही आहे. म्हणजे ए मध्ये, बी मध्ये, डी मध्ये ही बैठी खेळ आहेत. आणि नंतर सी मध्ये जी आकृती दिलेली आहे, तर ही जी बॅट आहे हे साधन आपण मैदानी खेळ खेळण्यासाठी वापरतो, फॉर एक्झाम्पल क्रिकेट. ओके, म्हणून पर्याय क्रमांक सी कसा आहे, वेगळा आहे. आपण शिकतोय नवोदय परीक्षा तयारी, विषय आहे वेगळी आकृती ओळखा. त्याच्यामधला आपण या ठिकाणी प्रश्न पाहतोय 31 ते 45 हे प्रश्न आपण पाहतोय. सगळ्यात महत्त्वाचं आपलं BRK education point आपलं ॲप डाउनलोड करून घ्या, आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. ज्यांना लाईव्ह क्लासची लिंक हवी असेल त्यांनी मला कॉल करा, है की नाही. चांगल्या कामाला कधी उशीर करायचा नाही आहे. चला बघूया आता 40 नंबरचा प्रश्न. बघा किती सोपा प्रश्न आहे. ए मध्ये आकृतीचे समान दोन भाग झालेले आहेत, बरोबर आहे की नाही आहे. त्याच्यानंतर बी मधील आकृतीचे समान दोन भाग झालेले आहेत, बरोबर आहे की नाही आहे. चला त्याच्यानंतर डी मधील जी आकृती आहे त्या डी मधील आकृतीचे सुद्धा समान दोन भाग झालेले आहेत, है की नाही. परंतु सी मध्ये समान दोन भाग झालेले आहेत का, नाहीये. म्हणून आपला पर्याय क्रमांक सी कसा आहे, पूर्ण विसंगत आहे, वेगळा आहे. चला सांगा, तुम्हाला वेळ देतोय मी. हा.
चला बघा, आपण या आकृतीमध्ये ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये आपण पायात घालायची जी साधनं आहे, जी पादत्राणे आहेत ते आपण पाहतोय, बरोबर आहे की नाही? ए बी डी या पर्यायामधील साधनं काय आहेत? तर आपण जी पायात पादत्राणे घालतो ते वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला ते सूट, चप्पल, सँडल वगैरे दिलेलं आहे. ओके. आणि तर मग विसंगत घटक कोणता आहे? सॉक्स आहे. आपण सॉक्स घालून काय रस्त्याने चालतो का? नाही चालत. म्हणून पर्याय क्रमांक सी कसा आहे? वेगळा आहे. किती सोपं आहे बाळांनो, किती सोपं आहे. पटपट कमेंटमध्ये उत्तर सांगत जा. चला आता पुढे बघूया. आणि बघा नंतर इथं हे स्कॅन केलंय की तुम्हाला जर live क्लासची लिंक हवी असेल तर तुम्ही आपण इथं स्कॅन केलं की तुम्ही डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येताल आणि मग तुम्हाला डायरेक्ट live क्लासची लिंक मी तुम्हाला सेंड करत जाईल, है ना. चला घ्या पटकन स्कॅन करून सुद्धा. आता पुढे बघूया. आता या आकृतीमध्ये अशा ज्या आकृती असतात ना, हे थोड्या किचकट असतात, काही मुलांना बऱ्याच अवघड वाटतात, पण मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगतो आता ह्याच्यामध्ये याला कसं सोडवायचं ते. बघा आता दिलेल्या आकृतीमध्ये आपल्याला काय मुख्य जो बॉक्स आहे तो सगळीकडे समान आहे. मग आता काय करायचं अशा वेळेस माहिती आहे ना, अशा वेळेस आपण एकच घटक चेक करायचा, सगळे घटक चेक करायचे नाहीये. सगळे आकृतीमधील एकच चिन्ह पकडायचं आणि ते सारख्या चारही आकृतीमध्ये चेक करून पाहायचं. आपण घेऊ स्टार, हे बघा स्टार घेतलं, त्याच्यानंतर बी मधलं स्टार घेतलं, सी मधलं स्टार घेतलं आणि डी मधलं स्टार घेतलं. मग हे स्टार घेतल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात आलेली असेल की याच्यामध्ये ए मधील स्टार, सी मधील स्टार आणि डी मधील जे स्टार दिलेलं आहे, है ना, हे कसं आहे रे बाळांनो, समान आहे. परंतु बी मध्ये जे दिलेलं जे स्टार आहे, ओके, बी मध्ये दिलेलं जे स्टार आहे, जे चिन्ह आहे, हे पूर्ण कसं आहे, विसंगत आहे, वेगळं आहे. मग आपल्याला एक घटक वेगळा सापडला तर बाकी घटक चेक करायची गरज आहे का? बिलकुलही चेक करायची गरज नाही आहे. म्हणून आपलं पर्याय क्रमांक बी कसं आहे, वेगळं आहे. चला पुढला प्रश्न बघूया आपण. हा पण खूप सोपा प्रश्न आहे, खूप सोपा प्रश्न आहे. सांगा बरं पटकन तुम्ही मला लवकर. चला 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 लवकर लवकर लवकर. कमेंट करायचं शिका, कमेंट करायचं शिका, उत्तर द्यायला शिका. तुम्ही उत्तर दिले म्हणजे काय होईल माहिती आहे ना, तुमचं कॉन्फिडन्स वाढल, है ना. तेव्हा तुमच्या मित्रांना सांगा live येत जा म्हणून, live येत जा, live यायचं, live class करायचा कधी बी. बघा बाळांनो, ह्याच्यामध्ये जी मुख्य आकृती आहे ती कशी आहे, सगळे ए बी सी आणि डी मध्ये सगळीकडे कशी आहे, समान आहे, बरोबर आहे की नाही. चला उत्तर तुम्ही सांगा, मी 2 मिनिटं थांबतो, म्हणजे काही सेकंद थांबतो.
चला आता बघूया कोणी कोणाचं उत्तर बरोबर आलं आता. तर बघा बाळांनो, ह्या दिलेल्या आकृतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह पण सारखे आहे. मग आता आपण काय करायचं, विरुद्ध चिन्ह कसं आहे ते बघूया बघा. इथं बघा, काळे वर्तुळ पांढरे वर्तुळ समोरासमोर आहे. बी मध्ये काळे वर्तुळ पांढरे वर्तुळ समोरासमोर आहे. त्याच्यानंतर डी मध्ये काळे वर्तुळ पांढरे वर्तुळ समोरासमोर आहे. म्हणजे आपल्याला जे वर्तुळ आहे ए मध्ये, त्याच्यानंतर कशामध्ये रे बाळांनो, ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये आपल्याला सारखेपणा पाहायला भेटला. काळे वर्तुळ पांढरे वर्तुळ एकमेकाच्या विरुद्ध समोरासमोर आहे, परंतु सी मध्ये ते विरुद्ध आहे का, एकमेकाच्या विरुद्ध बाजूला आहे का? नाहीये. ते कसं आलेलं आहे, एकमेकांच्या लगत आलेले आहे. म्हणून आपला पर्याय क्रमांक सी कसा आहे, वेगळा आहे. आहे की नाही दादांनो सोपं? काही अवघड आहे का? काही अवघड नाही आहे. फक्त शांत डोकं ठेवून अभ्यास करायचा आणि रेग्युलर क्लास करायचा. बेसिकचे प्रश्न आहे ते, जे स्कॉलरशिपची तयारी करताय, नवोदयची तयारी करताय, मंथनची तयारी करताय, सगळ्या परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता असते. असा एकही विषय नाही की तिथं बुद्धिमत्ता नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी व्यवस्थित करायचं live लेक्चर. ओके, चला बघूया आता आपण 44 नंबरचा प्रश्न बघूया. आता झाला, आता आला होता. चला बघूया आता. ए मध्ये बघा, बाहेर वर्तुळ आहे, आतमध्ये त्रिकोण आहे, पण ते एकमेकांना छेदलंय का? बिलकुलही छेदलेलं नाहीये. बी मध्ये बाहेर वर्तुळ आहे, आतमध्ये वर्तुळ आहे, एकमेकांना छेदलंय का? बिलकुल नाहीये. इथं बघा नंतर सी मध्ये बाहेर षटकोन आहे, आत वर्तुळ आहे, एकमेकांना छेदलंय का? बिलकुल छेदलेलं. म्हणजे ए बी सी मध्ये सारखेपणा आहे, परंतु डी मध्ये बाहेर जे वर्तुळ आहे ते आतमधला जो रेक्टँगल आहे, जो आयत आहे, त्याला काय झालेलं आहे, छेदलेला आहे, त्याला स्पर्श झालेला आहे चारही कोपऱ्यामध्ये आहे ना. म्हणून आपला पर्याय क्रमांक डी कसा आहे, पूर्ण वेगळा आहे. चला बाळांनो, शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ लेक्चर पाहायचं असेल ना, त्या स्कॅनरवर स्कॅन करा, तुम्हाला नंतर एडिटिंग केलेले जबरदस्त लेक्चर पुन्हा पुन्हा रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला पाहायला भेटतील. चला पटकन लवकर करून घ्या. चला शेवटचा प्रश्न आहे. आपलं ॲप डाउनलोड करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि नंतर माझ्या शिक्षक मित्रांना सुद्धा कळकळीची विनंती आहे की तुमचे जर विद्यार्थी असतील वर्गातले, त्यांना त्यांचा ग्रुप बनवा, त्यांना आपल्या लाईव्ह क्लासची लिंक लगेच सेंड करा. त्यांना सुद्धा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये अभ्यास करू द्या छानपैकी, आहे की नाही. चांगल्या कामाला कधीही उशीर करायचं नाही. आपण सगळे एवढं बनवलंय, कोणासाठी बनवलंय? विद्यार्थ्यांसाठीच बनवलेलं आहे, आहे का नाही. सबका साथ सबका विकास म्हणजेच भारत सर, आहे का नाही. नाही तर म्हणता तिकडं सत्ता असे सरकार वगैरे तसलं काही नाही. अरे विद्यार्थ्यांचा विकास महत्वाचा आहे हो. ज्यांना लाईव्ह क्लासची लिंक हवी असेल ते मला ह्या नंबरवर मला कॉल सुद्धा करू शकतात. माझा कॉल बघा, नंबर घ्या, 9552688962. चला उत्तर सांगा, मी थांबतो थोडंसं.
खूप सोपा प्रश्न आहे. बघा, तिन्ही आकृत्यांमध्ये आपल्याला तीन तीन वर्तुळ पाहायला भेटतात, बरोबर आहे की नाही? म्हणजे तर सगळं सारखं आहे, है ना? याला चेक करायची गरज आहे का? नाही आहे. मग आपण फोकस कशावर करायचं की जो दिलेला जो रेक्टँगल आहे, जो त्रिकोण आहे, इसमें ही कुछ गडबड घोटाळा आहे, आहे का नाही? ह्याला शोधून घ्यायचं. मग ह्याच्यातच कुठंतरी आपल्याला काय सापडणार आहे? विसंगत घटक सापडणार आहे, वेगळी आकृती सापडणार आहे. चला सांगा तुम्हीच आता कोणती आकृती, कोणता पर्याय चुकीचा आहे तो. हा, पटकन सांगा बाळांनो. सापडलं ना? हे बघा, ज्यांनी ज्यांनी उत्तर दिलं त्यांचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. हा, हे बघा डी पर्यायामध्ये, डी पर्यायामधला जो त्रिकोण आपल्याला दिलेला आहे ते त्रिकोण काय बाबांनो, तो कोपऱ्यामध्ये घुसलाय पार, त्याचा व्हर्टेक्स आहे का नाही? आणि इथं बघा, इथं मोकळी जागा आहे, इथं थोडीशी मोकळी जागा आहे, इथं ह्या इथं सुद्धा मोकळी जागा आहे. परंतु डी मधला जो त्रिकोण आहे तो पूर्ण त्या कोपऱ्यामध्ये काय झालेला आहे, आतमध्ये पूर्ण शिरलेला आहे, नाही ना? त्या कोपऱ्यामध्ये त्याचा व्हर्टेक्स पूर्ण, त्याचा शिरोबिंदू पूर्ण आतमध्ये गेलेला आहे, है ना? त्याच्यामुळे आपला पर्याय क्रमांक डी कसा आहे, पूर्ण वेगळा आहे. बाळांनो, स्कॅनर ॲप घ्या, इथं तुम्ही हे लेक्चर पुन्हा डबल पाहू शकता, एकदम स्कॅन हे केलेलं जबरदस्त आहे ना, एडिटिंग केलेलं. आणि आपला रोज संध्याकाळी 7 वाजता live क्लास होईल, सगळ्यांनी live यायचं, उशीर कुणी करायचा नाहीये. ओके, चालतंय. आज आपण इथं थांबू. उद्याच्याला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगा, संख्या हळूहळू आता वाढत चाललेली आहे, आहे का नाही? सगळ्यांनी यायचं लवकर, उशीर कुणी करायचा नाहीये. 7 वाजता रोज संध्याकाळी 7 वाजता. चालतंय. किती वाजता? 7 वाजता. तुमच्या मित्रांना सांगा, हा, रोज संध्याकाळी 7 वाजता. लिंक हवी असेल तर मला कॉल करा. मी आहे Bharat sir, not is joke. तुकुमुकू बघतोय चांगला. चला थांबूया आज आपण इथंच. हा, चला पटकन ॲप डाउनलोड करा. 15 तारखेपासून आपण ॲपवर जाणार आहे डायरेक्ट. ओके, चालतंय.